Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट. आता ॲडव्होकेट अर्चित नाईकही तुतारी घेऊन उतरले राजकारणाच्या मैदानात. उमरी जिल्हा परिषद सर्कलमध्ये घरवापसीनंतर राजकीय समीकरणांमध्ये खळबळ. नांदेड जिल्ह्यातील उमरी जिल्हा परिषद सर्कलमध्ये राजकीय वातावरण पुन्हा एकदा तापले. याचे प्रमुख कारण म्हणजे ॲडव्होकेट अर्चित नाईक यांच्या पुनरागमनानंतर त्यांच्या निवडणूक रिंगणात उतरण्याची चर्चा. मागील निवडणुकीत अपक्ष उमेदवार म्हणून लढून स्वतःच्या बळावर चांगली मुसंडी मारणाऱ्या ॲडव्होकेट नाईक यांनी यावेळी घरवापसी करत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला असून आता त्यांच्या पाठीशी कुटुंबातील वरिष्ठ नेत्यांचा पाठिंबा असल्याने त्यांची उमेदवारी अधिकच बळकट झाली आहे. अर्चित नाईक यांनी मागील जिल्हा परिषद निवडणुकीत आपल्या चुलत मामाचा माजी सभापती बंडू नाईक यांचा थेट सामना केला होता. कुटुंबातील कोणताही आधार न घेता स्वतःच्या हिमतीवर लढून त्यांनी दमदार लढत दिली होती, तरी अल्पमताने पराभव पत्करावा लागला. मात्र यावेळी त्यांनी आपल्या नाराजीला बाजूला ठेवून प्रदीप नाईक गटात घरवापसी केली. परिणामी माजी आमदार प्रदीप नाईक यांच्या पत्नी बेबीताई नाईक व युवा नेते कपिल नाईक यांचा सक्रिय पाठिंबा मिळणार असल्याने राजकीय समीकरणे पूर्णपणे बदलल्याचे दिसत आहे. या पार्श्वभूमीवर ॲडव्होकेट अर्चित नाईक उमरी जिल्हा परिषद सर्कलमधून तुतारी फुंकून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळत आहे. त्यांच्या प्रवेशामुळे या सर्कलमध्ये राजकीय हालचालींना वेग आला असून विरोधकांमध्ये चिंतेचे वातावरण आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांबाबत सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला स्पष्ट निर्देश दिल्यानंतर राज्यभरात निवडणूक सरशीचे वारे वाहू लागले आहेत. उमरी सर्कलमधील राजकीय रंगत वाढत नसून ॲडव्होकेट अर्चित नाईक यांचे मैदानात आगमन हा एक महत्त्वाचा टप्पा ठरू शकतो. राजकीय जाणकारांचे मत आहे की यावेळी अर्चित नाईकांना हत्तीचं बळ लाभणार असून त्यांच्या उमेदवारीमुळे सत्ताधाऱ्यांसह इतर दावेदारांची गणितं पूर्णपणे बदलू शकतात. आता ॲडव्होकेट नाईक कोणत्या रूपात मतदारांपुढे आपली तुतारी फुंकतात हे पाहणं औत्सुक्याचे ठरणार आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड, किनवट, नांदेड.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस.